कार्यक्रमासाठी येणाऱ्या शिबिरार्थींच्या माहितीसाठी लावण्यात आलेला कन्नड भाषेतील डिजिटल फलक फाडले. या प्रकरणी कणेरीचे सरपंच निशांत पाटील यांनी तिघांविरोधात गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानंतर मनसेच्या राजू जाधव यांच्यासह तिघांना आज पोलिसांनी अटक केली आहे. सिद्धगिरी मठ आणि कणेरी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं शेतकरी प्रशिक्षण आणि संत संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून अनेक शेतकरी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी येणार आहेत. त्यांच्यासाठी कणेरी ग्रामपंचायतीनं रस्त्यावर मराठी आणि कन्नड भाषेत दिशादर्शक डिजिटल फलक लावलेत. मात्र कन्नड भाषेतील फलक फाडून जाळण्यात आले. तसंच कन्नड भाषेतील फलक कसे लावले अशी विचारणा करत राजू जयसिंगराव जाधव यांच्यासह तिघांनी शिवीगाळ केल्याची फिर्याद कणेरीचे सरपंच निशिकांत पाटील यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मनसेचे राजू जाधव, बबन सावरे आणि सुरेंद्र मठावर यांच्यावर गुन्हा दाखल करून तिघांना अटक केली. दरम्यान कणेरीतील ग्रामस्थांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती.